लाडक्या बहिणींसाठी योजना आणली युतीच्या भावानी सतत याला या सुमला रचून ठेवला चोरानी लाडक्या बहिणींसाठी योजना आणली युतीच्या भावानी सतत यायला या खोट जुमला रचून ठेवायला चोरांनी झे झी जी जी रजी झेझी जी जी रजी जी जी जी। म्हणायचं आलो तस योजना अजिबात अजिबात जिखड सरकार युतीच तिखड कणखर झाल्या महिला पासन ओडिशा मध्ये ताईस पोचला विरोधकांनी आपल्या राज्यात योजना ही संभवली विरोधकांनी आपल्या राज्यात संपवली झे झेझे झे रेझे रजे झे झेझे रे झे रे झे रेझे रजे पंधराशे रुपयाला महिन्याला मत विकत घेण्याचा कार्यक्रम या सरकारने केलेला लाडकी बहीण पैसे कुठून आणायचे त्यांच्या अकाउंट चा पैसे त्यांना विनंती आहे की काढून घ्या ते पैसे काय सांगतात स्वावलंबी होतील ताई सरकारच आहे स्वप्न स्वतः बरोबर घरदाराला बहिणी करतील सक्षम रक्कम आपल्या बहिणी नाही सरकारनी सतेत यायला खोट जुमला रचून ठेवायला चोरात

पाता करणा र्याना भगवत नाही योजना नाही सत्यत आल्या आल्या करतेल तर्तुद आत्या चारांची बगगता ही तुझाच मतन मोहिम हाई जगवायची जत्यत यायला यला खोट जुमला रचून नठेवला चोरानी जी जी रजी जी रजी